महामानवांच्या संदेशाचा देखावा आपल्या सर्वांसाठी पंचायत समिती शेगावच्या वतीनं या ठिकाणी घेऊन येण्यात येत आहे. पंचायत समिती शेगाव
स्कूल की, चलो स्कूल तुम।
मार्फत या ठिकाणी सुरू आहे आणि त्याला वेळेचं बंधन आहे. कृपा.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माया धरती पोटी, जशी लेकरा माया धरती पोटी. गुरुजी आणि बाई, गुरुजी आणि बाई, माझा गुरु आणि आई ग, जशी ज्योतिबा संग सावित्रीबाई व. शाळा मराठी माझी शाळा मराठी व, शाळा मराठी माझी शाळा मराठी व, जशी लेकरा माया धरती पोटी व, जशी लेकरा माया धरती पोटी. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. चला, आपल्या आपल्या वर्गातले चला. सर्व शिक्षक यांना विनंती आहे, आपण शिकवायला सुरुवात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे, आपली शाळा पाडणार आहे त्याबद्दल बोलायला जमलो होतो आपण. हा काय मुद्दा आहे तो तुमच्या लक्षात आलाय का? आता आपली मराठी शाळा पाडून इंटरनॅशनल स्कूल बांधलं जाणार आहे.
इंटरनॅशनल स्कूल कसं?
इमारत जेवढी पॉश तेवढं शिक्षण चांगलं असा समज झालाय. आता हजारहून जास्त शाळा बंद झाल्या. याचं मूळ कारण आपल्यालाच आपल्या मराठी भाषेची लाज वाटते. या पृथ्वीवरची पहिली जमात असेल आपली ज्याला आपल्याच आईची लाज वाटते.
अहो सर, तुम्ही काय एवढा हट्ट करताय? जुनी आणि पडकी.
शाळा वाचवण्याचा.
छापखाना आणि कारखाना यात अंतर असतं. तुम्ही जो बांधणार आहात तो छापखाना आहे आणि हा इथे जो उभा आहे हा कारखाना आहे.
आपल्या विद्यार्थ्याला काय येतं हे नेमकं ओळखून माणसं घडवली त्यांनी. ज्या शाळेत शिकून तुम्ही मोठे झाला, आज तीच शाळा पडतीये. बघा आता तुम्हीच ठरवा, आपली मराठी शाळा संपणार का आपली मराठी शाळा पुन्हा भरणार?
ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या रायगडाच्या मातीवर उभा राहून सांगतो, आम्ही सगळे देणार नाही. एक, दोन, तीन, चार.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. ए स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, ए घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. ए घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, ये तरुला फांद्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
मराठी शाळा शेगाव पंचायत समितीचं जय. आद्य शिक्षक महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा संदेश. सर्व नंतर येणाऱ्या संघांना विनंती आहे, कृपया आपण वेळेचं बंधन पाळावं. यानंतर आहे मातृतीर्थ.